Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामी श्रीनाथ म्हस्कोबा व आई जोगेश्वरी मातेचा विवाह सोहळा हा माघ पौर्णिमेस प्रारंभ होऊन यात्रेला सुरुवात होते. ही यात्रा 10 दिवस चालते. शेवटी रंग मारामारी व यात्रेचा शेवट होतो. श्रीनाथ म्हस्कोबा व आई जोगेश्वरी भक्तांच्या हाकेला धावणारे व नवसाला पावणारे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक सवाई सर्जाचे भक्त वीर तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी येऊन गुलाल खोबऱ्याची उधळण करतात. देवाची अमृतवाणी ऐकण्यासाठी पूर तालुका खेड जिल्हा पुणे येथे श्रीनाथ म्हस्कोबा देवाच्या भंडाऱ्यानिमित्ताने अनेक महिला भगिनी सामाजिक कार्यकर्ते ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असतात. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.